नमस्कार, my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे हरभऱ्याच्या पानांची चमचमीत अशी गरगट्टी भाजी. हिवाळ्यात अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या सीझनल भाज्या खायला आलेल्या असतात. तर ही हरभऱ्याच्या पानांची भाजी मी आमच्या शेतातून आणलेली आहे. तर ही भाजी तुम्हाला बाजारामध्ये देखील अगदी सहजपणे मिळू शकते. तर एकदा नक्की करून पहा. ही भाजी पहा, मी अशा प्रकारे अगदी कोवळी कोवळी याची देठे तोडून आणलेली आहेत. भाजी घरी आणल्यानंतर एकदा स्वच्छ धुवून घेतली आणि यातील पाणी पूर्णपणे नितळून घेतले आहे. या भाजीला थोडीशी आंबूस चव असते. तुम्हाला जर ती चव तशीच हवी असेल तर तुम्ही नाही धुवून घेतली तरी देखील चालेल, परंतु इथे मी ही भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, कारण बऱ्याच वेळा या भाजीवर फवारणी केलेली असते किंवा इतर अशाच कारणांमुळे ही भाजी मी स्वच्छ अशी धुवून पाणी नितळून घेतली आहे. तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये एका छोट्या वाटीने 1 वाटी तूर डाळ आणि 3 चमचे चणा डाळ घेतली आहे. आता या दोन्ही डाळी पाणी ओतून स्वच्छ अशा 2 वेळा धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, हाताने चोळून ही डाळ मी 2 वेळा पाणी ओतून स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि आता यातील पाणी मी पूर्णपणे निथळून काढले आहे. तर आता इथे मी एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये सर्वात अगोदर या धुवून घेतलेल्या डाळी घालायच्या. तर इथे मी चणा डाळीचे प्रमाण अगदी कमी घेतलेले आहे. वाटल्यास तुम्हाला आणखीन चणा डाळ घालायची असेल तरी देखील तुम्ही घालू शकता. आता आपण जेवढी डाळी घेतली आहे त्याच्या दीडपट यामध्ये पाणी ओतायचे. आता एका छोट्या वाटीने 1 वाटी यामध्ये कच्चे शेंगदाणे घालायचे, 3-4 हिरव्या मिरच्या, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचे. सोबतच यामध्ये 1 चमचा तेल घालून अशा प्रकारे हे सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स होते. आता सर्वात शेवटी यामध्ये हरभऱ्याच्या पानांची ही भाजी घालायची आहे. तर भाजी घालताना आपण कुकरमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित असे पसरून घालायचे आणि हलकेच हाताने प्रेस करून घ्यायचे. तर आता जेवढे आपण पाणी ओतले आहे तेवढ्या पाण्यातच ही भाजी वाफेवरच अगदी छान अशी शिजली जाते. आता कुकरला झाकण लावून कुकर गॅसवर ठेवून द्यायचा आणि कुकरच्या फक्त आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता कुकरच्या 2 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे आपण या भाजीसाठी एक वाटण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तेल ओतले. आता यामध्ये 8-10 हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घातले आणि 10-12 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीरीची इथे मी देठी घेतली आहेत. आता हे सर्व साहित्य या कढईमध्ये घालायचे आणि या अर्ध्या चमचा तेलामध्येच हे सर्व साहित्य चांगले परतून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर हे सर्व साहित्य आपण परतून घेणार आहोत, म्हणजे त्याचा छान असा स्वाद या भाजीमध्ये असा उतरला जातो. कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता अशा प्रकारे हे छान असे भाजले की ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थोडेसे थंड होऊ द्यायचे. आता परतून घेतलेले हे साहित्य थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला थोडेसे ओबडधोबडच असे हे वाटण तयार करून घ्यायचे आहे. तोपर्यंत तिथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ देखील पूर्णपणे निघून गेलेली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता जेवढे आपण पाणी ओतले होते तेवढ्या पाण्यामध्येच ही भाजी छान अशी शिजलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता की यामध्ये घातलेली डाळ देखील अगदी गाळ होईपर्यंत पूर्णपणे शिजलेली नाही, तर ती थोडीशी अशी जाडसरच आहे, पण ती खायला अगदी मऊसर झालेली आहे. तर पळीने मी अशा प्रकारे ही भाजी गरगटून घेते आहे. त्यामुळे काय होते तर ही भाजी आणि डाळ छान अशी एकजीव होते आणि खाताना यामध्ये ही घातलेली चणा डाळ आहे ती देखील दाताखाली आली की भाजी अगदी टेस्टी लागते आणि खायला देखील अगदी छान लागते. तर आता यामध्ये मी 2 चमचे बेसन आणि 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालून पुन्हा एकदा अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. तर अशा प्रकारे इथे ही भाजी व्यवस्थित अशी गरगटून घेतली आहे. आता फोडणी देण्यासाठी इथे गॅसवर मी कढई ठेवली, त्यामध्ये 2-3 चमचे तेल ओतले. तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. अगदी मंद आचेवरच ही मोहरी चांगली तडतडू द्यायची. यामध्ये आता चिमूटभर हिंग घालायचा आणि लगेचच आता मिक्सरमधून तयार केलेले हे वाटण घालायचे. आता हे वाटण देखील अगदी मंद आचेवरच आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे, कारण याचा सर्व स्वाद या फोडणीमध्ये उतरला जातो आणि नंतर भाजीला छान अशी चव येते, कारण इथे आपण कुठल्याही प्रकारच्या इतर मसाल्यांचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तर अगदी मंद आचेवरच या वाटणाला छान असा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत कलत्याने हलवत व्यवस्थित परतून घ्यायचे. आता या वाटणाला छान असा सोनेरी रंग आला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि कलत्याने पुन्हा एकदा व्यवस्थित हलवत मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाजीला देखील अगदी रंग सुरेख येतो. तर आता हळद घातल्यानंतर ती या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि लगेचच यामध्ये ही गरगटून ठेवलेली हरभऱ्याच्या पानांची भाजी घालायची आणि लगेचच चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर इथे मी हरभऱ्याच्या पानांची ही गरगटून ठेवलेली सर्व भाजी या फोडणीमध्ये घालत आहे. वरतून यामध्ये या कुकरमध्येच थोडेसे गरम पाणी करून घालणार आहे. तर साधारण इथे मी 2 कप इतके या भाजीमध्ये पाणी गरम करून घातलेले आहे. तर गरम पाणी घातल्यामुळे या भाजीला चव देखील छान येते आणि भाजी पटकन शिजायला मदत होते. पळीने अशा प्रकारे व्यवस्थित असे मिक्स करून घेते आहे. तर आता ही भाजी मला थोडीशी दाटसर वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखीन अर्धा कप पाणी गरम करून घातलेले आहे, कारण शिजल्यानंतर भाजी आणखीन घट्ट होईल. तर अशा प्रकारे यामध्ये मी पुरेसे पाणी ओतून ही भाजी आता मध्यम आचेवर शिजवून घेते आहे. तर आता अशा प्रकारे या भाजीच्या वरती बुडबुडे येऊ लागली की पळीने पुन्हा एकदा अशा प्रकारे व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता यामध्ये घातलेले जे बेसन आणि भाजलेले शेंगदाण्याचे कूट आहे ते चांगले शिजले की या भाजीला छान असा दाटसरपणा येतो आणि टेस्ट देखील अगदी छान येते. तर आता अशा प्रकारे या भाजीवरती बुडबुडे येऊ लागले की ते अधूनमधून अशा प्रकारे पळीने व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे बुडबुडे येत असताना पळीने ढवळत ही भाजी साधारण 3 ते 4 मिनिटे मध्यम आचेवर चांगली शिजवून घ्यायची. तर 3 ते 4 मिनिटे ही भाजी चांगली शिजवून घेतली की ती पहा अशा प्रकारे छान अशी दाटसर तयार होते आणि याचा सुगंध घरभर दरवळत देखील आहे. तर अशा प्रकारे हरभऱ्याच्या पानांची गरगट्टी भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.